नमस्कार, तर आज आपण आपल्या खोपट्या गावातील शिवगौऱ्याचा इतिहास पाहणार आहोत. तर चला बघूया.
उरण तालुक्यातील खोपटे पाटीलपाडा येथील शिवगौरा उत्सवाला यावर्षी 84 वर्षे पूर्ण होत आहेत. भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी या मंडळाची स्थापना 1941 साली झाली आणि तेव्हापासून हा शिवगौरा उत्सव खोपटे पाटीलपाडा येथे साजरा होत आहे. खोपटे गावातील 7 ते 8 तरुण कलमुसरे या गावामध्ये गणपती बाप्पांचं दर्शन घेत असताना त्यांना एका घरामध्ये भगवान शंकर, माता पार्वती आणि मांडीवर बाळ गणपती अशी पूजन केलेली मूर्ती पाहावयास मिळाली. त्या मूर्तीचं दर्शन घेऊन परत येत असताना कोपरोली खोपट्याच्या मध्ये एका टेकडीवर हे तरुण विश्रांतीसाठी बसले असताना त्यांच्या मनामध्ये असं आलं की अशीच्या अशी मूर्ती आपण खोपटे गावामध्ये बसूया आणि 1941 साली या गौरव मंडळाची स्थापना करून या तरुणांनी खोपटे पाटीलपाड्यातील किसन भगत यांच्या एका कौलारू छोट्याशा घरामध्ये या उत्सवाला सुरुवात केली. काही वर्षानंतर या ठिकाणी एक मोठे व्यापारी परेश देडिया दर्शनासाठी येऊन गेले. या ठिकाणी सर्व भाविकांचं असं मत आहे की गौऱ्याच्या चरणी केलेली प्रार्थना, केलेला नवस हा पूर्ण होतो. त्याप्रमाणे परेश देडियांनी नमस्कार त्यांना केला असावा, मागणं केलं असावं. एक वर्षाच्या कालखंडामध्ये पाटीलपाड्यातील ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला की हा उत्सव मोठा होत चाललेला आहे, आपल्या जागेची कमतरता आहे, एक समोरचंच घर आपण आहे त्या ठिकाणी आपण एका मंदिराचं निर्माण करूया. देणगी स्वरूपामध्ये लोकांकडे जमा करण्याचं कार्य सुरू झालं आणि काय योगायोग तर परेश देडिया यांचा तिकडनं निरोप आला की आपण मंदिर बनवत आहात तर ते जरा थांबा, मी तुम्हाला अगदी सुंदर असं एका मंदिराचं निर्माण करून देतो आणि तेही माझ्या पैशातून, तुम्ही फक्त या मंदिरासाठी सहकार्य करा, श्रमदान करा. या मंदिराचं झोत्यापासून ते कळसापर्यंत आणि आतल्या सर्व मूर्तींचं पूजन, सर्व होमविधी मी करतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी शब्द पाळला. खरंच त्यांच्या या नवसाला हा गौरा पावला असं म्हणायला काय हरकत नाही आहे. त्यानंतर या शिवगौरेचं पूजन भाद्रपद शुद्ध सप्तमीला अर्थातच गौरी पूजनाच्या दिवशी होतो आणि भाद्रपद द्वादशीला ह्या मूर्तींचं विसर्जन केलं जातं. संपूर्ण दिवसभर माळीनांचा कार्यक्रम होतो. शिवगौरा उत्सवादरम्यान रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, चित्रकला स्पर्धा, ऑर्केस्ट्रा, भजन, कीर्तन, गायन आणि शक्तितुरा माळीनाचांच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. ह्या मंडळामध्ये पूर्वी 7 ते 8 सदस्य असायचे. वर्षानुवर्षे ही सदस्य संख्या वाढत गेली आणि आता ही सदस्य संख्या 70 ते 80 वर जाऊन पोहोचलेली आहे. असा हा शिवगौरा उत्सव, नवसाला पावणारा हा पाटीलपाड्यातील गौरा आपल्या सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. ह्या उत्सवादरम्यान अनेक भाविक, हजारो भाविक या ठिकाणी दर्शन घेत असतात. आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर इथं नवसाची पूर्ती करतात. नवसाची पूर्तता झाल्यानंतर मनोभावे पूजन करतात. अतिशय सुबक अशी मूर्ती, पर्यावरणाला साजेल अशी ह्या शिवगौऱ्याची मूर्ती आणि बाजूचा देखावा हा शाडूच्या पासून तयार केला जातो, म्हणजे मातीची मूर्ती असते. एवढी वर्ष कधीही प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर ह्या मंडळांनी केला नाही आहे. असं शिस्तबद्ध हे मंडळ आणि हा शिस्तबद्ध उत्सव ह्या संपूर्ण उरण तालुक्यासह रायगड जिल्ह्यामध्ये नावलौकिक झालेला आहे, सुप्रसिद्ध झालेला आहे. आपला हा शिवगौरा उत्सव दिवसेंदिवस प्रसिद्ध होत असताना यासाठी आपणा सर्वांचं सहकार्य लाभेल. जसं की हा उत्सव पाटीलपाड्यामध्ये साजरा होत असला तरी या उत्सवाला खोपटे पाड्यातील इतर 6 पाड्यातील सर्व ग्रामस्थांचं फार मोठं असं सहकार्य असतं आणि या सर्वांच्या सहकार्यानं आपला हा शिवगौरा उत्सव साजरा होत असतो. धन्यवाद.
अंगात येऊन गौरा फिरे शिवलिंग पिंडी भोवती.
शिवलिंग पिंडी भोवती, शिवलिंग पिंडी भोवती.
गौरा बघायला लोक येती खोपटे पाटील पाड्यात. गौरा बघायला लोक येती खोपटे पाटील पाड्यात. शिवकृपा मंडळाने गौरा मांडीला थाटात.